अगं मग गेलं या रोपातून उपटून पाहा ना कशी जबर हे इकडं बघ, लग्न लग्नाचं तर रोप आहे सगळं.
अगे बाई,
हे
का ग मावशी, हे रोप कशाचं आहे ग?
हे टोंगळ कांद्याचं रोप आहे.
हा का? आणि हे मधल्या पट्टीतलं?
मा इकडं काही तुरी, काही मेथी, काही मिरच्या आहे, काही ढोबाळ मिरच्या आहे याच्या.
हा.
हा मा इकडचं टेकड्यावरच, इकडचं काय नाही विचारलं माय.
आणि हे तिकडं तिकडचं ग? आ का बर ग?
इकडं कुठं पाणी चढत ते सारा मरेल लसूण आहे तिकडचा.
मग अगं बाई, का ग मावशी?
हा एवढे लोक जमा झाले, तुला काका माहित नाही
नाही माहिती, सांग बरं, सांग लवकर.
तर पाहिलंच नाही माहेर.
नाही नाही.
मग आमच्या आल्यापासून विचार चालू आहे.
आय, आम्ही कार्यक्रम करत होतो, इशाऱ्यावर लक्ष द्या ग.
तुला पाहायचं माहेर हे काय माहित बसेल लग मोकळं पटांगणात शर्टर घालून टोपीन दस्तीन आताची म्हातारं कोण झालं बाई.
दाखव. अगं का ग मावशी,
हे काय इथं बसेल हे?
ते माझे काका आहे.
हा मग म्हातारा कोणाला घेऊन बसत असते जवळ.
का ग, किती खोटं बोलती ग तू?
हा काय झालं?
मागच्या बारला म्हणे हे म्हणे हे पांढऱ्या शर्टवाले इथं बसलेले.
कोणते हे माये गेल्या साली होता आमदा ये ये.
आ का ग, दररोज हेरबदल होतो तुझा.
हा. मग बाई त्याला आपला घरचाची मी दरवर्षी फेरबदल करून घेते.
ए सांगा का आम्हाला जायचं म्हणून बाजारला.
ए आई, अगं आपल्याला देवाच्या दर्शनाला जायचंय.
आ हा
काकांना माझ्या देवाचं लय येडय बाई.
लय येडे बाई द्यायला.
हा त्यांना म्हणा जाऊ द्या म्हणा, ये लवकर पुसून घे त्यांना.
असं करू का? एवढं भरलं का ते?
अगं त्यांचे विचार पुस्तक लागे.
बस डोक्यावर पदर घेते, माहित राग यायला बसला.
हा घे पदर गिदर मस्त.
आव इकडं हम्म. माझ्याकडं पाहा ना तुम्ही. बाई कुत्र कोण माग लागलं? हा ना बाई, माझ्या म्हाताऱ्याची मी शेटिंग बिघडून राहिलो होती. अ इकडं हम्म.
सेटिंग बिघडली
नाही म्हातारा आत्ताची गाल बाई ती होणार ना पोताना बाई आज येता येताच भांडणं झाले बाई आमच्या घर.
काऊन ग? काय म्हणे आई?
मला म्हणे कुस्ती खेळून जाय म्हणे.
ए डंगरे, कुस्ती घ्यायचा अवसर का काकाचं?
तुला काय माहित पेतीवर नको जाऊ बाई, अजून पण लय गडी पाडत दिदी जाऊ परी संग.
हाव
ए बया लय जातोय म्हातारा मोकळं.
हा बाई,
बाई तुला काय सांगा, ज्या टायमाला आमच्या दोघांचं लग्न होतं, आंतरपाठाच्या पलीकडे ती होती ना अलीकडे मी होती.
काय लग्न होता? तू होती?
बाई त्यांनी माझ्या गळ्यात लग्नाची माळ टाकली आणि मग त्यांच्या गळ्यात माळ टाकायची.
टाकली? टाकायची?
तेवढ्या अवसानात लाईट गेली बाई, आता गेली ती तशी. मी म्हातारा दिलं सोडून बामणाच्याच गळ्यात माळ टाकली.
बाई मग हो
बामणाला पाच वर्ष मला सोडलं नाही, त्याला चार पाच झोपे दिले मग घरी आले.
बाई, तिथं काय केलं काय? ए डंगरे, चार पाच झोप.
हा गाय सगळंच होती भाऊ माय आंदन. असं तर माझ्या लग्नात थाट झालत बाई.
हा, तिथं लय छान छान नावं घेतले असेल मग नाही?
नाव लय नाव घेतले बाई.
हा खरं आई, इथं घे ना मग काकाचं नाव.
हा नका बाई, नका बाई, नका का
घे ग, घे ग, घे ग.
नको घेऊ, जाय तिकडे मग.
ए थांबव घेते बघ. पण नाव काय करू ना म्हाताऱ्याचं देवा नाही मला आता म्हातारा नाव काय हो तुमचं?
तुला ओळखा बाया. कशी घे म्हातारं.
हे काय पटाकणार बसेल.
हा, काय नाव विचारू
सगळ्या विकेटी गेल्या पण ती विकेट जाईल बायाच. लेस चेटीवर जाम बसली.
आई?
एक काम करते, मी जाऊन विचारून येतो.
हा हा तुझा ना त्यामुळे तरी पावसाळ्यावानी करून राहिले ती माझ्याकडे पायनाच नाही आल्यापासून तुझ्याकडेच पाहून राहिलं ती. नाव घेते नाव हा? हम्म. नाव घेते हा. कणकण कुदळी मन मन माती असं एकसारखं नका पाहू माझ्याकडे तुम्ही. माझ्या पोटातल्या पोटात ढाळवान त्या चालू होता तिकडं बाज असं टाकलं पाहिजे होईल का माझ्याकडं अशी पापन तुला होत नाही.
मी आई हो
पाव घेणं पण लगे त्याच्याच माणसाकडे पाहतोय माणूस.
बरं जाऊ द्या पाहू द्या. हा, नाव घेते.
आखी झालं का नाव?
खनखन कुदळी मन मन माती. सुरूच नाही झालं ना अजून. मग हा पाय त्याच्याकडे पाय तो जमाव शटिंग.
मी कशाला भाव टाकले?
अहो गोबडी दोघा झाला ना आत्महत्या केल्या आमच्या पाय.
अगे पागल झाली का बाई?
मी नाव घेऊन माझ्याकडे ध्यान दे.
हा आता गरज
खनखन कुदळी मनमन माती पुरुष खणला अर्ध्या राती त्यात निघालं माणिक मोती राजांनी राणीच्या हाती राणीने ठेवलं पलंगाच्या गाती आंगरीतनं घांगरीतनं भरतारकोट गेली आंघोळीला गेली जेव वाढत्याला लाज वाटती मला नवरा कशाला केला पानफान खायला दाग दागिने लिहायला गांडून गोंडून पंचमी केली घालता घालता रंगला गोळा लगेच आला पोळा पोळ्याच करते मांडे करून आले मकर संडे गण चौथीची मोदक लाडू लक्ष्मीला जेव वाढू लक्ष्मीची पाडो घाटी लगेच आली पित्तर पाटी पित्तर पाटीची कणिक शिमगाला अनेक शिमग्याचे खेळते संघ पाडवा झाला दंग पाडव्याची करते सुगी अगलीचा कडा ते घरा.
करा.
सांगते माझ्या नवऱ्याला हात जोडून खंडोबा महाराजचं दर्शन करा आणि सात आठ झाल्यावर मग ऑपरेशन करा.
हा वा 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 होती लेकराची बुलबुल
तुला काय माहित जर जास्त लेकरं झाले जर मग म्हातारा इलेक्शनला उभं राहिलं कोण्या मेल्याच्या दर्जात जायचं काम नाही तर कोण्या मेल्याला कुट्टी पाजायची गरज पडणार नाही.
राहिलं हा बाई
घरचंच गट्ट मतदान राहील दरवर्षी लीडनं निवडून येईल मग म्हातार.
हा बाई चल.
जग पोरी संग हा इकडे तिकडे हिंडू नका, गार पाण्याने आंघोळ करू नका, तुम्हाला शेंबूड आवरत नाही.
हा
असं आलं तर कोणीकडे फेकतं बाई. येऊ का मी? चालले हा आणि टाटा.
डंगरी तसं नाही टाटा करो, ये दोन्ही पाय असे वर करा मग करा टाटा.
बोल. हा मग मग घ्याव का आता पडून त्यासारखी.
अरे
बाय, येऊ का मी? Love you.
उठा लवकरी करा तयारी दुपारी वालय म्हणी सांगत्या धनी तुमची कुलदैवत आपला महा
पाहू मल्हारी मलुखा
कुलदैवत आपला महान पाहू मल्हारी मालुका
ए कुलदैवत आपलं महान,
पाहू मल्हारी मालुका.
कुलदैवत आपलं महान, पाहू मल्हारी मलुखा.
अवघड सोन्याचा गड जेजुरी,
नवलाख पायरी.
पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरीवर.
हो पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरी वारी. पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरी वारी.
गड सोन्याचा गड जेजुरी,
नवलाख पायरी.
पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरीवर.
हो पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरी वारी. पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरी वारी.
बेल भंडाऱ्याचा देऊ मान,
पाहू मल्हारी बालुका.
बेल भंडाऱ्याचा देऊ मान, पाहू मल्हारी बालुका,
तुला दैवत आपलं महान.
पाहू मल्हारी बालुका,
पाहू मल्हारी बालुका. पाहू मल्हारी बालुका. पाहू मल्हारी.
थांबा का.
या बाय पोरी हो, आपल्याकडे आंबा आहे का?
आम्हा नाहीये.
मग
संत्रे, मोसंबी, केळी, नारळ आहे, सीताफळ आहे.
माझ्याकडे राम फळ आहे.
राम फळे का चातडे. कोण आहे तुम्ही, कोण आहे?
आम्ही देवाच्या बारुळ्या आहे भाऊ.
ए बारुळ्या,
आपल्या जत्रा आपली चव घालती का?
काय म्हणू?
देवाच्या म्हणा ना भाऊ.
देवाच्या बारुळ्या म्हणा भाऊ.
कोणाला म्हण भाऊ?
कोणला म्हणा भाऊ?
असं तू त्यांना बनाई.
असं तू त्यांना म्हण.
अशी तू त्यांना म्हण.
मुस्कड तुम्ही.
मूस करतो.
लंब्या हातानंच आणि
आई, तुम्ही देवाच्या मुराळे आहे ना?
हो येतं ना भाऊ, मला कोर्र येतं, माझ्या बहिणीला फेफर येतं, वाणी तिने दोन चार भाऊ आहे भाऊ, त्याला चला कोण झटकाय.
तुम्हाला काही येतं का देवाचं? काय? हा बर. हा बाय. अरे ते गुर्रा पेपरला का झटका नाही विचारला.
मग येतं ना भाऊ एक नंबरच्या पोरीला.
देवाचं गाणं कोणला येतं? बोलत इकडं.
अगं यमुना,
हे काय असं? हा मग
हिचा काही दोष नाही भाऊ. भाऊ तुम्हाला काय सांगा, जेव्हा लहान होती भाऊ, नऊ महिन्याची होती भाऊ मी तिच्या पोटात.
हा बर, तू तिच्या पोटात होती.
नाही उलट झालं भाई, नऊ महिन्याची होती भाऊ तवा कोण्या मेलन मग दूध चुटवलं भाऊ.
हा तू नऊ महिन्याची असताना ती
नाही तिनं हो भाऊ तुम्हाला काय सांगा, तेव्हा मी हिला म्हशीचं दूध, गाईचं दूध, अमूल दूध, ते कंपनीचं ते दूध पाजात आहे भाऊ.
बर बर हम्म
ती चोकणी तोंडात घाला सवय, सगळं ते दूध फुटलं पण ती चोकणी काय ना तोंडात.
हा
बाई माय तू आता नाणी नाही यांबडी त्यामडी झाली तू आता, तोंडात असा अंगठा निघाला बाई,
काय मोठी झाली? काय?
हा हा
मग काय घालू?
असा ढोपर घाला.
हे बी घालू.
मग नाही
अवधी समबारी टसक गारी,
घुंगरू बलवाली
अन्न मिठ मिठ बोलला दिल मेरा ढोल,
ढोल साली दिलवाली
मिठ मिठ बोलला दिल मेरा ढोल,
दिल मेरा ढोल साली दिलवाली.
मिठी मिठी बोला ना दिल मेरा ढोलन साली दिलवाली.
ढोल साली
मिठी मिठी बोला ना दिल मेरा ढोलन साली दिलवाली.